मॅडम, मी काय म्हणतोय, आता आपल्या महाराष्ट्र पोलीसच्या पंधरा हजार प्लस जागा निघत आहेत, तर आपल्या अकॅडमीची पोरं असं म्हणतात की आम्ही रोज पेपर सॉल्व करू का, आणि करतायत, तर मग त्यांना पेपर सॉल्व केले पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी बघितलंय, माझ्या निदर्शनात पण आलंय की जी मुलं आहेत ती त्यांना असं वाटतं की रोज आपण प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. जे सत्तरच्या वरती मुलं आहेत ते दिवसाला एक किंवा दोन प्रश्नपत्रिका सोडवत आहेत. तर एक जर प्रश्नपत्रिका आपण दिवसाला सोडवायचं म्हटलं तर एक प्रश्नपत्रिका सोडवायला आपल्याला दोन तास लागतात, कारण नव्वद मिनिटाचा जो वेळ असतो तो आपल्याला लागतो प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी, आपल्या वेळ पेपराचा टायमिंग. आणि पुढचा जो वेळ आहे तो आपण पेपराचं विश्लेषण करतो की आपल्याला काय नाही येत काय नाही, म्हणजे असा विचार केला तर एकंदरीत आपल्याला दोन तास लागतात. मग ते दोन तास आपण दिवसातून एकतर दोन तास जर एक पेपर सोडवायला लागत असेल तर दोन पेपर सोडवायला आपल्याला चार तास लागतात. पेपर सोडवा, काही हरकत नाही, पण आपण ज्या जे पेपर सोडवतोय ते कुठल्या ना कुठल्या तरी अकॅडमीचेच सोडवतो, आपली सुद्धा अकॅडमीच आहे. मग ते अकॅडमीचे जे पेपर आपण आपण पण दुसऱ्या कुठल्या ना कोणाकडे तरी ते विकत घेतो पेपर. मग ते जे इथले मुलं, जे इथले आपण जे पेपर सोडवतोय ते लोक कुठले तज्ज्ञ नाहीत. हा, त्यांना एक्सपिरियन्स आहे, त्यांच्याकडे भरपूर वर्षाचा शिकवण्याचा एक्सपिरियन्स आहे, पण जो ऍक्च्युअल पेपर निघतो तो आपल्या जिल्ह्याचे एस पी साहेब काढतात. त्यामुळे ते एवढे शिकलेले मोठे अधिकारी ते जे पेपर काढतात ते एक पुस्तकांना अनुसरून काढतात, ना की आप तुमच्या आणि आमच्यासारखे काढलेले पेपर ती लोक कॉपी करतात. सो तुम्ही सोडवा, पण तुमची बेसिक थेरी आहे ना, जे बेसिक आहे ते तुम्हाला आलं पाहिजे. जर तुमचं पूर्ण सिलेबस कंप्लीट असेल तर तुम्ही सोडवताय, काही हरकत नाही, पण तुमचा मराठीचा पूर्ण सिलेबस पूर्ण झाला पाहिजे. आता मराठीचा सिलेबस घेतल्याच्या नंतर त्याच्याखाली भरपूर सारे प्रश्न आहेत. जर बाळासाहेब शिंदे वाचत असाल तर त्याच्याखाली भरपूर सारे प्रश्न दिलेत. मग तुमचं पहिल्यांदा थेरी झाली पाहिजे, त्यानंतर त्याच्या खालचे पूर्ण क्वेश्चन तुमचे परफेक्ट झाले पाहिजे. असं हे झालं मराठीचं. मग तुम्ही गणिताचं कुठलंही एखादं पुस्तक घ्या. आता तुम्ही गणिताचं घेतलं तर तुम्ही काय करता की त्याच्याखाली एका तुम्हाला चार ऑप्शन्स असतात, प्रत्येक प्रश्नाला चार ऑप्शन्स मिळतातच. मग तुम्ही ऑप्शनवरून जायला बघता, किंबहुना तुम्ही काय करता, एकतर ऑप्शन्स तरी जाता, नाहीतर मग तुमच्याकडे ट्रिक्स असतात प्रत्येकाच्या, तर तुम्ही त्याच्यानुसार जाता. पण मला काय वाटतं की तुम्ही ट्रिक्स आणि ऑप्शनवरून न जाता तुम्हाला बेसिक काय आहे ते कुठल्या सूत्राने सोडवलं जातं, जर तुम्हाला बेसिक ते जर तुम्हाला माहिती असेल तर परीक्षेत कुठल्याही प्रकारचं गणित येऊ दे, कठीण येऊ दे, सोपं येऊ द्यात, तुम्ही ते सहजच सोडवू शकता, कारण तुम्हाला त्याचा बेस माहिती आहे, ते कसं सोडवायचं, त्याचे सूत्र, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. त्यामुळे तुम्हाला परीक्षेच्या वेळेला कठीण जाणार नाही. दुसरा विषय राहिला आपल्या बुद्ध जीएसचं. जीएसचा जर विचार केला तर तुम्हाला जर चांगले मार्क्स पडत असतील तर एक सह्याद्रीचा ठोकळा वाचा पूर्ण, नोबेलचं पुस्तक वाचा. हे दोन पुस्तक वाचलं तरी पण तुमचा अभ्यास जीएस बऱ्यापैकी कव्हर होतो. जर तुमचा पूर्ण सिलेबस झाला असेल ना तर मी नक्की सांगेन की तुम्ही दिवसाला एक प्रश्नपत्रिका सोडू शकता. पण तुमचा सिलेबसच कंप्लीट झाला नाही. आता बघा, तुम्हाला एक मी सिंपल उदाहरण देऊन सांगते. सोळाशे मीटर तुम्ही रोज करता का?
नाही करत. सोळाशे मीटर तुम्ही एक एकतर पंधरा दिवसांनी मारता किंवा एखाद्या आठवड्याभराने मारता. असं आहे का रोज उठतो सोळाशे मीटर धावतो आणि घरी येतो, रोज उठतो सोळाशे मीटर, असं नाही. तुम्ही रोज थोडं थोडं करताना मग तुम्ही जर तुमचा मग अभ्यासाच्या बाबतीत पण सेमच आहे. तुम्ही जर तुम्ही अभ्यास करताय ना, जर तुम्हाला कमी मार्क्स येत असतील ना तर तुम्ही आठवड्याचे सहा दिवस अभ्यास करा, सिलेबस कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही आठवड्याचे सहा दिवस तुमचा सिलेबस कंप्लीट करताय आणि सातव्या दिवस एखादा पेपर देऊन स्वतःला एक्झामिन करताय की हा बाबा माझा आठवड्याभरात किती अभ्यास झालाय, तरी चालू शकतं, ते तुमच्यासाठी उत्तम ठरेल. किंवा तुम्ही एखादी अशी एखादी टेस्ट सिरीज लावा की आता समजा मी ह्या आठवड्यात समजा मी भारताचा भूगोल केलाय तर भारताच्या भूगोलावरती असणारे प्रश्न असं तुम्ही सॉल्व्ह केलं तरी चालेल. पण जर तुम्ही तुमचा सिलेबस कंप्लीट झाला नसेल, सिलेबसच्या खाली जे प्रश्न आहेत ते जर तुमचे कंप्लीट झाले नसतील आणि तुम्ही दिवसाला जर रोज प्रश्नपत्रिका सोडवत असाल तर ते मात्र कुठेतरी चुकतंय. तुम्ही तुमचा जर मार्क्स तुमचं पूर्ण सिलेबस झाला असेल तर तुम्ही नेहमी एक क्वेश्चन पेपर सोडवू शकता, पण एक असावं. आणि जर तुम्हाला वाटते की हा बाबा प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तसेच्या तसे कॉपी होत आहेत, प्रिव्हियस इयर पण करा तुम्ही, पण कधी करा, ज्या वेळेला आपले भरती भरती आपली जवळ येत असेल, तुम्हाला एक दोन महिने असेल त्यावेळेला तुम्ही पीवाय क्यू करा. प्रिव्हियस इयर तेव्हा केला तरी चालेल, किंवा रोज प्रिव्हे पीवाय क्यूचा एक जरी पेपर जरी सोडवताय तरी काही हरकत नाही. पण ज्याला ज्याचा सिलेबस पूर्ण झाला आहे त्यांनी, तर मला असं वाटतं की ज्याचा सिलेबस पूर्ण झाला आहे, ज्याच्या प्रश्न पुस्तकाच्या खालचे सगळे प्रश्न वाचून झाले त्यांनी रोज एक पेपर सोडवायला काही हरकत नाही. पण ज्याचा सिलेबस कंप्लीट झालेला नाही, जे चाळीस पन्नास साठच्या घरात आहेत, त्यांनी पहिल्यांदा आपला सिलेबस पूर्ण करून घ्यावा आणि त्यानंतर मग झेप मारून आपण आपले प्रश्नपत्रिका सोडवावीत. म्हणजे त्यांना त्यांच्या त्यांचे अभ्यासक्रम पण योग्य चालेल, त्यांच्या सिली मिस्टेक्स पण होणार नाही, त्यांना पेपर कव्हर करण्याचं त्यांना पेपर कव्हर करता येईल कमी वेळात. तर मला असं वाटतं तुम्ही तुमच्या तल्लक बुद्धीचा वापर करून सुद्धा तुमच्या तुमच्या क्षमतेनुसार सुद्धा तुम्ही करू शकता. Thank you.